डॉक्टर साहेब, परत एकदा आज तांडूरचा राजा अनुभवलाय?
अनुभव आहे.
बर.
आज अजून बघून आलो.
बर बर बर.
मग आता त्याच्या ह्या चौदा वर्षाच्या वयामध्ये सुद्धा अजून त्यात करंट फुल आहे, लय फुल आहे.
आहे. मग आता तुम्ही म्हणजे हे करता, वेटरनरी डॉक्टर करता, म्हणजे औषधोपचार करता, प्रत्येक गोट्यापाशी जातात, प्रत्येक बैलाजवळ तुम्ही जात असता.
बरोबर आहे,
मग तांडूरच्या राजामध्ये ज्या काही गोष्टी अनुभवल्या तर त्या गोष्टी तुम्हाला आता ह्या वासरांमध्ये किंवा त्याच्या पैदाशीमध्ये लहानपणापासून असे अनुभवायला मिळतात का?
मिळते ती.
बर.
त्याच्या तोंडाच्या नळी, परत दुसरी गोष्ट कानाचं, परत शेपटाचा आकार, कात, त्याचा रागीटपणा, आणि परत दुसरी गोष्ट ही पेटला माल वेगळा चालतोय, ही असला माल पेटला वेगळा चालतोय.
हं. बर. हं, हं. बर. बर. हां हां हां. हं. डॉक्टर, म्हणजे आज जी बा आता तुम्ही आज याचा बाप बघितलाय किंवा सीतापूरखानीचा राजा बघितलाय, बरं, त्यातले गुण म्हणजे आता त्यांच्या पैदाशीमध्ये दिसून येतील का?
बघितलाय, भरपूर गुण आहेत.
आता तुम्ही जे वासरू धरले डॉक्टर साहेब, मग याचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला वर्णन करता येईल?
त्याचं उदाहरण म्हणजे त्याच्या तोंडाच्या नळीचा कलर फुल आहे, कातीचा, कानाचा, परत शेपटाचा.
हां. बरं. हां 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 हां. बरं.
आणि परत दुसरी गोष्ट आता लहानपणी बघितलेल्या मी महिन्यात असताना आणि आताही बघितलेल्या आहेत, सारखा बदल होत जातोय.
हां. बरं. हां. बदल होतोय ना?
हा बदल होतोय,
बाकी कलर बिलर?
चांगला आहे बैल, चांगला आहे.
हां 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 हां. हं.
आणि ह्यो बैल आहे का नाही, ही बैल एक काय तर नाव काय तर एक नाव करणारा बैल आहे, चांगलं नाव करणारा बैल आहे, एक नंबर, एकशे एक टक्का.
हं. बरं. नाव करल. डॉक्टर साहेब, बैल नाव करण्यासाठी आणि त्या त्वरित वाढण्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल आता?
त्याला पहिली काळजी घ्यायला लागेल म्हणजे दुसरी गोष्ट त्याला अवताला झोपणे, व्यायाम देणे.
हां.
दुसरी गोष्ट त्याचा आपण आहार कुठला देतोय त्याचं नियोजन.
हां. बर.
तिसरी गोष्ट लंपीसारखं लसीकरण, त्याला पहिलं महत्त्वाचं आहे, लसीकरण महत्त्वाचं आहे लंपीसारखं.
हां हां. लसीकरण महत्त्वाचं आहे. बर. हं, हं.
प्रत्येक वर्षाला लसीकरण ह्याचं चुकवायचं नाही, नाहीतर त्याच्या त्या सगळ्या स्किनचा शो जातोय त्या लंपीचा.
नाही. बर.
त्यामुळे लस टोचणे ह्याला मर्यादित पहिलं मेन गरज ती आहे.
बर बर.
का तर हे बैल ब्रिडिंगला जर चालला तर ह्याच्याकडे गायांचं प्रमाण जास्त राहणार, मग ह्याला पहिली लस टोचली पाहिजे.
हां. बर बर. हां.
परत दुसरी गोष्ट खुराक चांगला दिला पाहिजे.
बर. डॉक्टर साहेब, ब्रिडिंगला चालण्यासारखं रूप येईल का भविष्यात?
येतं येतं वर्षातच येतं, वर्षात बैल चालू होतोय.
हां. वर्षात येईल? होईल का?
हो, वर्षात चालू होतोय.
बर. हां.
आणि दुसरी गोष्ट भारत मामा या नावाचं चीज वेगळं करते हे बैल तुम्ही विकू नका.
बर.
कसं आहे का तर पैशाने वस्तू मिळत नाही, आणि दुसरी गोष्ट जरी पैसे असलं तरी ती वस्तू निवडत नाही.
बरं, मग ती बहा हां. बर. मग प्रत्येक माणसाला प्रत्येक गोष्टीची त्यांच्या स्वतःच्या गोष्टीची शंभर टक्के जाणीव राहील यासाठी आपण किंवा जनतेने खिल्लार प्रेमीने काय केलं पाहिजे का? काय करावं असं वाटतंय का?
जन जनतेने खिलार प्रेमीन दुसरी मेन गोष्ट म्हणजे आपली गाईला व्यवस्थित ब्रिडिंग करणे ही महत्त्वाचं पहिलं मेन.
हां. हां.
आणि दुसरी गोष्ट झालेली पैदास आहे त्या पैदासाची काळजी घेणे.
हां. बर.
काळजी घेणे
किंवा आता आता तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेताय किंवा भारतमामाचं नाव घेताय, तर त्या भारतमामाची चीज राहण्यासाठी किंवा त्यांचं कर्तृत्व टिकण्यासाठी किंवा त्यात वाढ होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी कोणी काय काय सांभाळल्या पाहिजे, काय वाटतं याबद्दल?
ह्याबद्दल म्हणजे कसं आहे, ह्या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
हां. बरं.
सगळ्यांनी लक्ष देऊन ही गोष्ट कुठल्या स्वरूपात कशी सांभाळली पाहिजे.
हां हां हां.
परत ह्याचं म्हणा चा चारा म्हणा, जाग्या बांधण्याचं जाग्याचं नियोजन, की बैल कसा आहे जसा वयाला येईल तसा बैल जास्त कडकडपणा करणार, बैल रातचं गुंतलं न पाहिजे.
बरं. हं, हं, हं. बरं. आता तुम्ही धरलाय, आता कडकड करत नाही.
की नाही नाही, हे अजून कसं आहे, आता अजून ह्याचं लहान बाळ वय आहे, जेव्हा दोन वर्षाचं होईल त्यावेळी ते असं धरू देत नाही, ती खान धरू देत नाही, मग लय बैल बैल धरू देत नाही हे.
हां. हां. नाही नाही. बरं.
मग ह्याला आतापासून तुम्ही अवताला जर झोपलं तर पुन्हा ह्याला सवय लागते.
हां. लागेल.
डायरेक्ट तुम्ही दोन मोठा झाला बैल जसा झाला त्यावेळी ती नीट चालत बी नाही आणि ते हाताखाली बी येत
हां. हां. म्हणजे दुसऱ्या चौशाच्या पुढे शक्यता कमी परत.
नाही, लय परत अडचणीत आणते हे, का तरी कडक जात असल्यामुळे.
हां. डॉक्टर साहेब, बारकाईनं अभ्यास करून सांगा, जरी ह्या बैलांना लहानपणी आता शिकवलं समजा, तरी कोणत्या वयापर्यंत आपल्या हातात राहू शकतील?
हां, ते कसं आहे, आता तुम्ही शिकवलं ना तर ह्यो बैल कायम जोपर्यंत बैल जिवंत आहे तोवर बैल वळणार राहतो
हां. डॉक्टर साहेब, मला नाही वाटत चौशा सायदातीपर्यंत हातात राहील, नाही तर चौशा सायदाती जवळ येऊ द्यायचा नाही परत.
राहतो राहतो. नाही नाही, ह्याला तुम्ही कसं आहे, अवतर झोपत गेला का नाही त्याला अवताच वळण वेगळं लागलं, त्या कसं बी मारणं किंवा शिसनीला हात न घालू देणं असल्या क्रिया करत नाही.
हां हां हां. हं, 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 हं.
त्यामुळे ह्याला झोपलं का नाही बैल आपाप व्यवस्थित राहतो.
मग आता झोपायचं वय झाले
आले आता छकडीला झोपायचे हे वय झाले.
झाले.
हां,
बरं, मग आता ह्याला सवय लावताना किंवा सुरुवात करताना या वयाच्याच खिलारसोबत करावी का मोठ्या बैलासोबत?
नाही नाही, शहाणा बैल पाहिजे, खोंडा शहाणा बैल पाहिजे, बैल व्यवस्थित जाणार, मग याला वळण लागते.
बरं. हां हां हां. बरं. तरी पण वय किती असावं?
पहिले पहिले तीन ते पहिले का तीन ते चार वेळा झोपताना तेवढं काळजी घेतली का पुन्हा काय नाही, ह्याला बी वळण लागते ना कसं चालायचं.
बरं. हं, हं, हं. आता सध्या तुमच्याकडे कोणत्या कोणत्या खाणीचे आहेत?
सध्या आपल्याकडे आटपाट लाईनचं एक आहे, परत तिकोंडी लाईनचा एक आहे, आणि परत आता सीतापूरच्या तांडोरच्या राजाचा एक खोंड आहे दहा अकरा महिन्यात, तीन आहेत.
हां. बरं बरं. मग गाय भरण्यासाठी किती येतात त्यातले?
गाय भरवण्यासाठी तिकोंडी लाईनचा एक आता चालू केला आहे, परत पहिला आटपाट लाईनचा एक चालू आहे.
हां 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 हां. बरं.
आणि आटपाट लाईनच्या जी वासरं चांगली जोरात पडते, अगदी व्यवस्थित वासरं पडते.
हं, हं, हं. आटपाडल्यांच्या.
आटपाट लाईनच्या बैलाची वासरं पूर्ण टक्केवारी पडते, बैल टक्केवारी असल्यामुळे.
हां हां. मग आता दर किती आहे गाय भरवायला तुमच्या?
काय आपण हजार रुपये घेतोय अजून, का तर सर्वसामान्याला परवडलं पाहिजे.
अजून हजार रुपये.
आणि दुसरी गोष्ट त्याची वासरं पडली पाहिजे, जेणेकरून जास्त.
हं, हं, हं.
आता माझा बैल आहे म्हणून मी सांगतो असा विषय नाही, दोन चार ठिकाणी वासरं झाली ती का नाही तुमच्या नामांकित बैलापेक्षा वासराला तोड नाही असली वासरं जन्मली.
हां हां. बरं बरं.
हां, मग तशी प्रत्येकाच्याच झाली पाहिजे वासर.
मग त्या वासरांची शहानिशा केली आहे का, झाली आहे का?
होय, वासरा शहानिशा झाल्या. परत दुसरी गोष्ट त्यांचं एक दोघांच्याकडचं व्हिडिओ फोटो काढून आणलेत म्या.
आणल्यात का?
होय, त्यामुळे ती कसं आहे असं आपल्या दावणीला जसा आहे बैल तशी त्यांच्यात वासर व्हायला लागली मग ती खेळावर सुधरते, नाही खेळावर सुधरत नाही.
बरं बरं बरं. हं. हं, हं, हं. हं. सुधारते.
मी सगळा पहिला अभ्यास घेतलाय का तर गाईला पूर्ण आपल्या सात येतं झाली.
बरं बरं. हं, हं, हं. बरं.
पहिली तीन येताला कुठं तर बैल दावायचा किंवा कसं तर भरवायचं, त्याचा काय मोबदला मिळाला नाही.
हां. हं. नाही.
हा, चौथ्या येतापासून मेथवड्या सरच्या धावलं तेव्हा ती मोठं बैल झालं.
हं. बरं.
परत ह्याचा जाडर बोबलचा बैल धावला तिकोंडी लाईनचा नवीन तुमगोडचा ती मेल्याला बैल, त्याचं खोंड आता आपल्या चालू करायला मापात आलं.
बरं. हां हां.
त्याचं बी हाड पेकाट त्याची जात ती एक भेटली चांगली.
हं, हं, हं. हं.
आणि आता तांडोरच्या राजाचा आहे ती बी चांगल्या जोरात आहे.
बरं.
त्यामुळे तुम्ही तुमच्या दावणीला ही वस्तू चांगली आहे, वस्तू आज रोजी निवडलेली आहे, त्यामुळे तुम्ही एक वर्ष बैल ठेवा, काय अडचण येत नाही.
बरं. हां हां. हां हां. आणि डॉक्टर सा हां हां.
तुम्हाला अनेक जण कोण बी पैसे देणार आहे ती, पर परत वस्तू आणून देणार कोण नाहीत.
हं, हं, हं. डॉ बरोबर.
आता तुम्ही फिरताय तुम्हाला माहित आहे.
डॉक्टर साहेब, मला म्हणजे मी सल्ला देण्यासारखे किंवा माझं ऐकण्यासारखं म्हणजे त्या पद्धतीने त्या लेवलचा अभ्यास झाला आहे का की बाबा चार लोकांनी ऐकावा?
नाही नाही नाही, तुमच्या चॅनलमुळे लय बदल झाला आहे आणि जेवढे जास्त लोक चॅनलचा तुमचा वापर करतील तेवढा अजून त्यांच्यात बदल होणार, लय बदल होणार, एकशे एक टक्का बदल होणार.
बरं. हां. होणार आहे. बरं. मग तुम्ही तुम्ही स्वतः अनुभवले.
स्वतः अनुभवलं बदल होणार नाही.
बरं बरं बरं.
हट
आणि तिकोंडी खान म्हणलात, मग सिद्धापूर खान आहे, आटपाडी खान, तिकोंडी खान. तिकोंडी खान ही माहिती कोणापासून ला तुम्हाला?
चॅनल मार्फतच मिळाली. ती ती जाडर बबलचा जे बैल होता तुम्ही त्याचा एक व्हिडिओ काढून टाकला होता त्या मेल्याला, ती चॅनलचा व्हिडिओ बघून मी गायला ती बैल लावला.
कोण? हां. बरं. त्या व्हिडिओमध्ये कसा वाटला बैल?
एक नंबर म्हणजे पूर्ण असा लापाटच्या लापाट चापच्या चाप बैल होता आणि त्याची नाकोडी एक बारीक कातीचा बैल होता.
हां. हां. मग ओरिजिनल व्हिडिओ ओरिजिनल व्हिडिओ होती का एडिटिंगची?
नाही नाही, ओरिजिनल व्हिडिओ होता, सगळं आहे तसं बैल होता.
बरं. हं, हं, हं.
ती गायला म्हणून धावलं, मापा बिपाला मोठा होता आणि ती बैल तिकोंडी लाईन एकदम गरीब आहे, तर ती बैल कडक होता.
बरं. हां. कडक होता.
हा, त्याची वासरे बी कडक आहे.
बरं. तुम्ही स्वतः जाऊन अनुभवला होता का
स्वतः जाऊन अनुभवला आणि पुन्हा गायला स्वतः नेऊन जाऊन आणला ना, त्याचं खोंड आहे आपल्याकडे.
त्या बैलाचं?
हा, जाडर बबलं
हं, हं, हं. म्हणजे काल कोळा यात्रेत आणलेलंच कोसा कलरचं होतं ते.
कोळ काल कोळ यात्रेत आणलेलं. हा, कोसा कलरचं मोरखान नाही चालू केलं नाही, पण लोकांची मागणी लय आहे.
मग ते अजून गायला चालू केलं नाही? हां.
आताच एक जणाचा फोन आलता, ते नाजरा बलवडी आता बघायला आले ती दावणीला.
बरं. बरं बरं.
हा, मग ती म्हणते ही सोडायला आहे बाई.
सोडायचं म्हणते ती.
हा, गाई घेऊन येणार आहे.
हां हां हां.
आता मला फोन आलता, मग ती कसं आहे घेऊन ये म्हणलं, अजून चालू केलं नाही, सुरुवात उद्यापासून करू.
मग तुमचं काय मत आहे मग? वय किती झाले त्या बैलाचं?
चोवीस जूनला दोन वर्ष होती.
बरं बरं. ठीक आहे. साधारण डॉक्टर, आता एवढा तुम्हाला अभ्यास झाला, एवढा अनुभव आला, तुम्ही आज त्या जुन म्हणजे व्यक्तिमत्वांसोबत म्हणजे तुम्ही शेअरिंग केली, बरोबर आहे? तर एक सर्वसाधारण मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो मार्केटच्या हिशोबानं, खरंच एखाद्या खिलारचं मार्केट वाढवायचं असेल, किंमत वाढायची असेल, मोल वाढवायचं असेल, तर खरंच त्या गोष्टीसाठी काय विचार केला पाहिजे शेतकऱ्यांनी?
पहिले वेस्ट विचार केला पाहिजे ती वस्तू जी आहे ती ओरिजिनल वस्तू आहे का ही पहिली जाऊन स्वतः सरळ पद्धतीने प्रत्यक्षात मोब मोबाईलपेक्षा जवळ जाऊन बघितलं पाहिजे.
हां. बरं बरं.
मोबाईलपेक्षा जवळ जाऊन बघितलं पाहिजे.
जवळजवळ
मोबाईलमध्ये जवळ लय फरक आहे.
हं, हं, हं.
लय फरक आहे.
बर.
आणि बघितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की कुठल्या कोणाच्या मालकाच्या गाईला खोंड झाले आणि त्या त्या वासरू कसा आहे प्रत्येक क्षेत्रात, आपल्या गाईला वासरू झालेलं ती कसं आहे आणि ती पैसे केवढ्याला विकते आणि त्याचं कसं विकते जास्त, हे सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे,
हां. हां. हां हां हां. हं. बर. म्हणजे अभ्यास झाला पाहिजे पहिली गोष्ट.
जा झाला पाहिजे.
बर बर. अ, साधारण तुमच्या अभ्यासानुसार या मार्केटनुसार किंवा आता सध्या या वासराची काय किंमत होईल?
आणि कसं ही नजरेची किंमत आहे, कोण तीन लाख करणार, कोण चार लाख करणार, ज्याची जास्त नजर बसते कोण पाच बी करणार, तसं काय सांगू शकत नाही.
बर.
किंमत ही खिलारची नजरेची आहे आणि कोणाला पसंत नाही ती काही किंमत बी करणार नाही.
बर. हां हां हां. बरं ठीक आहे. आता आपल्याला एखादा खिलार घ्यायचा, एखादा वासरू जातीवंत घ्यायचं आहे, जातीवंत खनिज घ्यायचं आहे डॉक्टर साहेब, तुम्हालाच घ्यायचं आहे समजा, तर ते वासराला दर काढताना किंवा त्या वासराला रुपये मोजताना किंवा मोल करताना डॉक्टर साहेब कोणकोणत्या गोष्टीचा बारकाईने विचार करणार त्याच्याकडे बघून?
बर, त्यात पूर्ण टक्केवारी आहे का पहिली देशी खिलार जी आहे का नाही ते पूर्ण त्याची गुणवत्ता आहे का.
हां. बर.
नुसता देशी बैल वेगळा आणि टक्केवारी वेगळी, नुसता वळू वेगळा वासरू होणारी बैल वेगळी.
हां. बर. हं. बर बर.
शंभरात पन्नासात एखाद्या वळूची वासरू उठते.
उठते ते.
हां, सगळ्या वळूची वासरू उठत नाही ती.
हां.
पन्नास शंभर वळू तर एखाद्या वळूची वासरू उठते, ही टक्केवारी म्हणायची.
ते टक्केवारी म्हणायचं. बर बर.
हां, नाहीतर ती कसा विनवासरू उठणारी बैल मस्त आहेत, किंवा ती वळू बैलवाली जुनी आहे ती, किंवा त्यांच्यात मोठी जाड बैल आहे ती, त्याचा नाही काय उपयोग आहे, काय फायदा होत ना आपला.
हां. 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 बर. हं, हं, हं.
बैल आपल्याला आपल्याला स्वतः बेण्याचा बैल ओळखायला आला पाहिजे. त्याच्या कानावनं कलरवरनं त्याचं चमडं बघायचं, त्याची कात बारीक असते.
हां. हां.
बैल दुसऱ्याचा चौसा झाला तरी केस आकूड असते ती, चकचकीत असतील केस, केस लांबत नाही, कलर शायनिंगमध्ये मऊ राहते आणि शिपूट असा बारीक राहतो, मग त्याची वासरं पडते.
हां. बर. हं, हं. हं, हं. बर. बर.
आणि एखाद्याचा जर समजा शिपूट जाड असला आणि जर टाच लांड असला त्याची वासरं उजवी पडते आणि कान बारका आहे त्याचा, हे ध्यान राखायचं.
हं. बर बर. हं. बरं. मग वासरं जन्माला आईचा फरक पडतो काय?
सत्तर टक्के बैलाचा आणि तीस टक्के गाई.
हां. पडतो.
हां, ही शास्त्रानुसार त्यात नियम आहे.
बर बर. हं, हं, हं.
सत्तर टक्के बैला, तीस टक्के गाईवर.
हां. अ, डॉक्टर साहेब, तुम्ही टक्केवारीची बैलं म्हटलात. ही टक्केवारीची बैलांची पारख किंवा त्यांचे टिकावपणा किंवा टिकवणं किंवा संगोपन डॉक्टर साहेब हे सुरुवातीपासून आहे का किंवा टिकलंय का, का ह्याच्यात काय बदल झालाय, काय कमी जास्तपणा वाढलाय?
सुरुवातीपूर्वी होतं, पूर्वीपासून होतं, मध्यंतरी परत लोक संकरित जनावरांच्या नादाला लागल्यामुळे ती मुडीस आलं. परत त्याचा अनुभव घेतल्यानंतर आता पुन्हा खिलारला मार्केट आलं ना शर्यत क्षेत्रामध्ये, खिलारला मार्केट आलं, परत शेजाऱ्यात वासरू जोरात आहे किंवा त्याच्यात वळू बैल आहे किंवा त्यानं कुठनं खोंड आणलं होतं ती जरा वेगळेच निवडले, ती बघून आता लोक हुशार व्हायला लागले.
हां हां. हं, हं. हं. बर. हं, हं, हं.
आता पहिल्यागत नाहीत लोक.
हं, हं.
आणि मोबाईलचा वापर, पुन्हा चॅनलचा वापर, जत्रा फिरून तसं आता जवळजवळ बरीच लोक हुशार झाली.
हं.
तर आता असा प्रॉब्लेम झाला आहे की ती बैल पारखाय हुशार झाली, पण अजून वासर कुठल्या बैलाची होती ती ही पारखायसाठी तसं लय कष्ट करायला लागते, सहजासहजी कळत नाही.
बरं बरं. हां. हां. हे कोणाला जमतंय?
ती कसं आहे, त्याला लय मुरल्याला गड लागतो, जुना मुरल्याला गड लागतो.
जुना. बरं.
म्हणजे त्याच्या गाईला कुठल्या बैलाचं वासरू आहे, किंवा एखादा समजा सा सतत बाजारात आहे त्याच्या गाईला कसला आहे, किंवा एखादा नुसता कधीच बाजारात जात नाही, कायम रानाने फिरतोय, त्याच्यात वासरू उजव होतंय, त्याची ती जुनी पारख असते.
हं, हं. हं. हं, हं. हां. बरं. हं. हं, हं.
मार्केटमध्ये जात नाही पण ती स्वतः हुशार असतो, स्वतः हुशार झाल्याशिवाय बी वासर होत नाही, असं आहे त्याचं.
हं, हं. बरं. हां, हां. आणि डॉक्टर साहेब, जो जे जुनी माणसं किंवा जे तुम्ही म्हणला बारकाव्याचा खिलार म्हणला होता, बरोबर आहे?
बरोबर आहे,
मग ते ज्या पद्धतीने जी लोकं सांभाळत होती पूर्वी, त्या गोष्टी अनुभवल्या त्या का?
बरोबर. होय होय.
बरं, त्या पद्धतीने त्या त्या माणसाने आता काय टिकवलं आहे का? का बदल काय झाला आहे का घडवला आहे?
कसं होतं, अजून एक त्यातला एक अंदाज घेतला पाहिजे लोकांनी. बैल जेवढा मोठा असेल, म्हणजे छातीला, पेकटाडाला, नांगाडाला किंवा घटांगाला, त्या बैलाची वासरं शर्यतवाली जास्त घेते.
हां. हां. हं. हां. बरं.
ती कमी कांबळीची जी म्हणते ती ना लोक, कमी कांबळीचं ती शर्यतवाली नॅट नॅट करत नाही, त्या वासरा दर काढत नाही, त्याला छातीही नसते.
हां, हां, हां. बरं.
कमी कांबळीचं नुसतं चित्र बारकं देखणं ते तसले घेत नाही.
हं, हं. हं, हं.
जी छातीला जाम पाहिजे बैल, त्या बैलाची वासरं शर्यतवाली जास्त घेते, ती पुणेवाली, नाशिकवाली, आणि ती दर काढून घेते.
बरं.
ती तोंड साधा असू द्या, मागं पाहिजे जाम, त्याला पैसे आगाव देते ती.
हां. हां, हां. हं, हं.
आणि जी तोंड देखणं आहे त्याला त्याला पाक दुसऱ्याशिवाय पैसे नाही नाही ते.
नाही तर.
आणि मागं सगळं पायाला फाउंडेशनला जाम आहे, छातीला जाम आहे, त्या बैलाला नुसतं आठ दहा महिन्याचा खोंड सुद्धा पैसे देत.
हं. हं. म्हणजे हे तुमच्या अंगणात हे बदल घडलेत.
हा बरोबर. हे आपल्या स्वतःच्या गाईला आपण बैल जाऊन बदल ब बघितलाय, हे अनुभव वेगळा आहे.
बरं. हं, हं.
त्यामुळे ती ही असं झालं पाहिजे. नुसतं एकच पेठाचा म्हणून जर बैल धावत बसला तशी वासर दर काढत नाही.
हं. असा पण फरक राहतो.
हा बैल नुसता देखणार म्हणजे धावलं तर आणि प्रत्येक वेळी गाईला बाबा पहिल्या हाताला आपण एक बैल धावला, त्याचं वासरू काय तुम्हाला बरं वाटलं तर तुम्हाला अजून अशा सुट्ट्या तुम्ही दुसऱ्या हाताला दुसरीकडे धावताय, ते कसलं तरी वेगळंच होतंय.
हां. हां. हं. हां. बरं.
पुन्हा तिसऱ्या हाताला पुन्हा फिरून अजून त्याच पहिल्या बैलाकडे येत आहे.
हं, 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 हं.
हे अनुभव आम्हाला आमच्यात बैल आल्यावर ध्यानात आला, ते आम्हाला आमच्यात बैल आल्यावर ध्यानात आलं.
हं. बरं. आलं.
हा का तर ती मालकानं स्वतः सांगितलं ना, जी पहिल्या हाताला धावलं होतं ते चांगल्या बऱ्यापैकी होतं.
हं, हं, हं. बरं. हं.
अजून पुन्हा तर असं ऐकून हे करून दुसऱ्या हाताला दुसरीकडे धावलं ते काय सगळं झालं नाही.
हं.
आता तिसऱ्यांदा आणून पहिल्या हाताला धावल्याला तीच बैल धावला.
बरं, बरं.
हा ही असा प्रत्येकाने गाय पाळण्याचा अभ्यास केला पाहिजे, तर आपला फायदा होतो, नाही फायदा होत नाही.
बरं, बरं. आता तुम्ही जो म्हणताय अभ्यास डॉक्टर साहेब, तो अभ्यास आता आम्ही घेतलेला अनुभवला आहे का?
होय होय.
म्हणजे एखाद्या गाईला एखादा बैल बऱ्याच दिवसापासून आम्ही भरवतोय आणि त्या बैलापासून मिळणारी पैदाशी आम्हाला खात्री लागल्यामुळं.
बरोबर आहे. ती तुम्ही तांडोरच्या राजाची खात्री पूर्ण करून ज्यावेळी चॅनल केला चालू, ती खात्री वर्ष दीड वर्षानंतर पुन्हा आमच्या ध्यानात आलं, ह्यात काहीतरी वेगळा आहे.
हां, वेगळं आहे.
मग पुन्हा आम्ही तांडोरचा राजा गायला धावला.
बरं डॉक्टर साहेब, तुम्हाला वाटलं होतं असं काहीतरी वेगळं घडवणारा, वेगळं दाखवणारा माणूस कोणतरी असेल किंवा असावा असा समाजात?
नाही नाही, अशी माणसं प्रत्येक ठिकाणी पाहिजेत तर समाजाचा फायदा होतो
हां, प्रत्येक ठिकाणी पाहिजेत.
पाहिजे. आणि चॅनल काय कोण बी खोलू शकतो, चॅनल कोण बी खोलल, पण त्याला पहिले ना नॉलेज पाहिजे का नाही, त्याला पहिले स्वतः गाया पाळल्याला पाहिजे किंवा त्यांच्या घरी वाढ वाढला असती माहिती जादा पाहिजे,
हां, बरं. हां हां हां,
नाहीतर मग तसं नाही पायदास पडत.
बरं.
नुसतं मग खोंड होणार, नुसतं खोंड आणि पायदाशीचा खोंड, दर काढणारा खोंड, ह्यात लय फरक आहे.
हं. बरोबर बरोबर. मग त्यात पण बऱ्याच गोष्टी आहेत त्या.
लय गोष्टी आहे.
मग ठीक आहे डॉक्टर साहेब, तुम्ही वेळ दिला, आटपाडीतून तांडूरगावी आलात, परत एकदा सिद्धापूर खाणीचा अभ्यास व्यक्त केला, अभ्यास मांडला आणि बारकावा मांडला किंवा मार्केटचा हिशोब मांडला, त्याबद्दल तुमचं मनापासून डॉक्टर साहेब आभारी आहे.
धन्यवाद.
आणि माझी एक इच्छा आहे, हा बैल असेपर्यंत तुमची वारंवार एक व्हिजिट व्हावी,
शंभर टक्के
कारण का हा बैल असेपर्यंत तुमची जेव्हा व्हिजिट होईल तेव्हा तुमच्या अभ्यासात म्हणा, तुमच्या अनुभवात म्हणा, अजून भर नाही असं नाही की अजून प्लस पॉईंट येणार.
नाही पडणार. आता कसं आहे, मागल्या लहान होतं तेव्हा बघितलं होतं, त्याच्यात आता तेव्हा वेळ आल्या आणि त्या वेळेचा टेक्निक वेगळंच होतं.
हां, होतं.
हां, आणि आता आल्यानंतर ही टेक्निक वेगळं आहे, त्यामुळे आता नॉलेज वाढतच जाणार ना आपण प्रत्येक वेळी भेट दिलो.
बरं, मग त्यावेळी लहानपणी हे रूप निघाल असं वाटलं होतं का?
नाही नाही, हे कसं आहे लहानपणचं वेगळंच असतं.
होतं.
हां, आम्ही कसं आहे की तुमच्याच घरी पहिल्यापासून असल्यामुळं किंवा भारत मामाला जास्त पारग असल्यामुळं भारत मामाने सांगितलं ही झोपायच्या मापाला आल्यावर वेगळे वेगळे होते, परत एकदा येऊन तुम्ही भेट देऊन जावा, बघा तुम्हाला बदल वाटतोय का, आमच्यासाठी एक दोपार वेळ काढा.
हां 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 हां. हं, हं, हं. बरं.
त्याच्यासाठी म्हटलं लय दिवसाला यायचं होतं, मग आज वेळ मिळाले, खोंडाला बघितलं समाधान वाटलं, चांगलं आहे.
हं, हं. बरं. वाटलं?
भारत मामाचं नाव अजून करते.
हां. बरं, आता भारत मामाला कोणती कोणती काळजी घ्यावी लागणार आहे बैलासाठी, नाव होण्यासाठी बैलाच्या सोबत?
बैला संग सतत संपर्कात राहणे म्हणजे बैल हाताखाली येतोय.
हां हां
परत दुसरी गोष्ट त्याला अवताला शिकवणे, परत तिसरी गोष्ट की बैल निवडला का जत्रा फिरवणे.
हां. फिरवणे.
हां, प्रत्यक्षात माणसाने जत्रेत बघितल्याशिवाय त्या बैलाचं अजून महत्त्व कळत नाही.
बरं. हां. बरं.
चॅनलवरनं चॅनलवरनं महत्त्व वेगळंच, चॅनलवरनं महत्त्व वेगळंच आणि प्रत्यक्षात वेगळंच.
हां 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 हां.
हे प्रत्येक जत्रेतल्या शेतकऱ्याला जर कळलं त्यांच्या दारात असं होतंय ना पुन्हा.
बरं बरं. हं. बरं बरं. फरक राहतो.
आणि पण सहजासहजी लोक लगेच ऐकत नाही ती, लोक सहजासहजी ऐकत नाही, त्यासनी बदल करायसाठी लय दिवस जाते.
हं. जाते.
हो,
हं, हं, हं. ठीक आहे डॉक्टर साहेब, बराच वेळ दिला. आपण जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. इथून पुढं वेळेनुसार, काळानुसार, अंतरानुसार आणि रूपानुसार किंवा अभ्यासानुसार आपण व्यक्त होत जाऊ आणि इथून जेवढी जनता जागृत करता येईल तेवढी करूया आपण.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके, नमस्कार.
नमस्कार.